भारत लाईटीचा बिन काम केलेला आहे तो पण, आणि आमचे मतदान पण दिले त्यांची त्यांनाच आहे.
केले, अंधश्रद्धा रोड बीट केले आणि येणारा कामं सगळी तेच करतात. तेव्हा आमची मतदान त्यांच्याशिवाय कुणाला देणारा नाही आणि ते आमच्या घरी गाय गरिबाचं दाता आहे.
म्हणायचे, पण तो काल संपला. आता आत्ता जर विचारलं तुम्ही छोट्या मुलापासून मोठ्या मुला जे सांगितलं ते सांगा, वोट कोणाला? भरतशेठ गोगावले.
आणि त्यांच्याशिवाय आम्ही धनुष्य बाणालाच शिक्का मारणार आणि त्यांनाच विजय करणार.
तर पुरा गाव संपूर्ण त्यांच्या संगती आहो. आमच्यासाठी लय कामं केले आहेत भरत शेटने.
मी वडवली आदर्श वरचा तर भरतशेठला त्यांनी सगळा करून दिला आहे काम बीम सगळा आणि त्याला मतदान करणार, त्याला दरवर्षाला मतदान करणार. तो देव माणूस आहे.
माणगाव तालुक्यातील संपूर्ण वडवली ग्रामपंचायत हद्द ठरतोय भरतशेठ गोगावले यांचा बालेकिल्ला. समस्त समाजातील समाज बांधवांनी महायुतीचे उमेदवार भरतशेठ गोगावले यांना विजयाचा चौकार मारण्यासाठी पूर्ण पाठिंबा देण्याची दिली ग्वाही. राज्यात विधानसभा निवडणूक तोंडावर आल्याने खरी लढत असणारी महायुती व महाविकास आघाडी तसेच इतर पक्ष निवडणुकीच्या रिंगणात पूर्ण बळाने उतरले आहेत. अशातच महाड विधानसभा मतदारसंघात माणगाव तालुक्यातील वडवली व वडवली ग्रामपंचायत हद्दीतील सर्व समाज बांधवांकडून आमदार भरतशेठ गोगावले यांना आगामी निवडणुकात पूर्णपणे पाठिंबा देण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आली आहे. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्यामुळे आमदार गोगावले यांच्या माध्यमातून संपूर्ण वडवली ग्रामपंचायत हद्दीतील गाव, मोहल्ला, वाडीपाड्यांसाठी, धार्मिक स्थळांसाठी रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा, धार्मिक स्थळांचे निर्माण व सुशोभीकरण, अनेक ठिकाणी सार्वजनिक सभागृह, स्मशानभूमी व कब्रस्तान, सुरक्षा भिंत व नाळ्यांवर साकव व इतर अनेक विकासकामे पार पडलेत. वडवली ग्रामपंचायत हद्दीतील जवळपास 5.25 कोटींची विकासकामे झाली आहेत व महायुतीचे आमदार भरतशेठ गोगावले हे विजयाचा चौकार निश्चितच मारणार व भविष्यात देखील वडवली हद्दीतील जनता ठामपणे आमदार गोगावले यांना निश्चितच समर्थन देत राहणार व भविष्यात देखील आमदार गोगावले यांच्या माध्यमातून वडवली ग्रामपंचायत हद्दीत विकास कामांची दुप्पट लहर येणार असा खंबीर विश्वास देखील ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आला. वडवली ग्रामपंचायत हद्दीतील वेगवेगळ्या समाजातील समाजबांधवांनी आमच्या प्रतिनिधींसमोर आगामी निवडणुकासंदर्भात मांडलेल्या विचाराच्या आधारे माणगाव तालुक्यातील वडवली गाव व वडवली ग्रामपंचायत हद्द महायुतीचे आमदार भरतशेठ गोगावले यांचा बालेकिल्ला ठरत आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
मी मैनुद्दीन फकीर, राहणार वडवली. मी त्या दर्गाच्या नानीसाहेबाच्या दर्गाकडे उभा आहे. आमच्या दर्गाचा रोड भरतशेठ गोगावले यांनी केले. ह्या गावाचा पुरा सपना होता. एक वर्षाच्या आता रोड बनवून दिले. कमीत कमी 100 वर्षापासून आमचा सपना होता, त्यांनी पुरा करून दिले. गावाची खूप खूप त्यांनी विकास कामं केलेली आहेत. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही 100% भरतशेठच्या संगत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या मतदार काळात जो मतदान आहे भरतशेठ गोगावले भरभरून त्यांनी आमचा विकास केलेला आहे. आमच्या गावासाठी त्यांनी जेवढी पण उमेद होती त्याच्यापेक्षा जास्त दिलेला आहे. आम्ही 100% त्यांच्या पाठीशी आहोत. यापूर्वी आम्ही कुठे होतो त्याशी काही लेणं देणं नाही, पण आत्ता जे आहोत 100% आमचा गाव भरतशेठ गोगावले आमदारकीसाठी त्यांना मतदान 100% करणार हे खात्रीपूर्वक सांगतो. कामसू माणूस आहे, त्याची कामाची हातोटी चांगली आहे, मनमिलाव वृत्तीचा माणूस आहे आणि आम्ही त्याच्याशी मतदान कोणालाच करणार नाही, हे मी माझ्या जातीतर्फे माझ्याकडून मी सांगतो.
मी वडवली मोहल्ला अध्यक्ष आदम धनसे. माननीय आमच्या विभागातील आमदार कार्यसम्राट यांच्या माध्यमातून आमच्या वडवली गावाला भरघोस विकासाची कामं झालेली आहेत आणि करोडो रुपयाची पाण्याची योजना पण आणलेली आहे आणि ती पूर्ण पटावर झालेली आहे. त्याशिवाय इतर रस्त्याची कामं झालेली आहेत, आणखीन काही कामं होण्याच्या मार्गावर आहेत. तेव्हा आम्ही सर्व माननीय भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी सक्षम आहोत, है ना, आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार, कारण आम्ही त्यांचे कार्य बघणार आणि या कार्यालाच आम्ही त्यांच्या विकासालाच आम्ही मतदान करणार, एवढी मी गवाही देतो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। मैं शहाबुद्दीन मोहम्मद साहब मांडेकर, वडवली का साकिन हूँ। मोहतरम मुकर्रम हमारे आमदार साहब गोगावले साहब ने अपने गांव के लिए माशाअल्लाह रोड बनाए, दरगाह जाने के लिए, कुछ स्कीम है पानी के लिए और कुछ जैसे कब्रिस्तान के लिए भी कुछ स्कीम दिए हैं। माशाअल्लाह बहुत ही अच्छी तरह से काम किए हैं वडवली गांव के लिए, बहुत बड़ा विकास है। मैं उनका शुक्रगुजार हूँ और गाँव वालों से मेरी रिक्वेस्ट है, इंशाअल्लाह आने वाले इलेक्शन में भी हम मोहतरम मुकर्रम आमदार साहब भरत गोगावले को ही वोट करेंगे इंशाअल्लाह।
अस्सलाम मी आज ऐसा बोलताय की भरतशेठ गोगावले हे आमचं बऱ्याच वर्षाचे आमचे आमदार आहेत आणि त्यांनी बरीचशी आमच्या गावाची कामं केलेली आहेत, वडवली गावाची. मी वडवलीचा हुसेन इस्माईल डावरे, हा माझा पक्ष अलग होता, पण आज आम्ही युतीतलं हाव आणि त्यांनी आमचा जो विकास केलेला नाही आवरा कोणता विकास कोणत्या मंत्र्यांनी केलेला नाही. तेव्हा यांच्या पुढं आमचा जो मतदान होईल तो आम्ही म्हणजे आमच्या राजी खुशीने आणि आमच्या मनाने आम्ही भरतशेठ गोगावल्यांनाच मतदान करणार. त्यांच्याशिवाय आज आमचा कोण नाही. आज नेता आमच्यासाठी तोच आहे आणि त्यांना आम्ही म्हणजे भरघोस मताने आम्ही त्यांना निवडून आणू, ही आमच्या वडवलीवाल्यांची आम्ही त्यांना उमेद सांगतो.
मी असगर डावडे, वडवली. मी आता दर्गाजवळ आमच्या उभा आहे, नांदरच्या भावाच्या दर्गाजवळ. हा जो रस्ता झालेला आहे तो आमच्या भरत शेटनी केलेला आहे आणि भरपूर वर्षाचं स्वप्न होतं, 100 वर्ष लोक ह्या रस्त्यासाठी फाईट केले पण रस्ता काय झाला नाही. तो सपना भरत शेटनी पुरा केलेला आहे आमचा. <clears throat> त्यांच्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना पण तो भरपूर, माझं स्वतःची आमची शेती आहे आणि चांगल्या सुविधा केल्या त्यांनी. आता आमच्या इथं पावसामध्ये कोणी इथे यायचं नाही तर लोक चालत येतात, गाड्या येतात पावसामध्ये पण. आता शेतकऱ्याला पण लय छान झालेला आहे हा रस्ता आणि सगळ्यांचा तिला लाभ घेतलेला आहे. भरत शेटनी भरपूर आमच्या गावासाठी विकास केलेला आहे.
मी वडवली आदर्श वरचा तर भरतशेठला त्यांनी सगळा करून दिला आहे काम बीम सगळा आणि त्याला मतदान करणार, त्याला दरवर्षाला मतदान करणार. तो देव माणूस आहे.
आम्ही शेतकरी आहो. भरत शेठचा आम्हाला जे आमची कामं त्यांनी केली नाही. जो चिखल होता आज बरीच वर्षा दर्गा जोलचा रस्ता तो पण त्यांनी केलेला आहे. पाण्याची लाईन बिन त्यांनी दिलेली आहे. आम्ही त्यांचं पुरा गाव संपूर्ण त्यांच्या संगती आहो. आमच्यासाठी लय कामं केली आहेत भरत शेठनं.
वडवली कोणचा अध्यक्ष आहे, सगळा काम मंदिरसुद्धा मंदिरामध्ये भरत शेटणीच बांधलेला आहे. रस्ता पण भरत शेटणी, विहिरीवरचा काम पण भरत शेटणी आणि त्यांच्याशिवाय आम्ही धनुष्य बाणालाच शिक्का मारणार आणि त्यांनाच विजय करणार.
माननीय आमदार साहेब यांनी जी आमच्या वडवली ग्रुप ग्रामपंचायतला कामं केलेली आहेत, मोहल्यामध्ये सुद्धा भरपूर काम झाले, बौद्धवाडीमध्ये पण काम केले, कोंडावरती पण काम केलं आहे, आदिवासीवर पण काम केलेलं आहे. तरी मी असं सांगतो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये माननीय आमदार साहेबांना आम्ही 100% मतदान करून त्यांना भरघोस मतांनी विजय करू अशी मी गवाही देतो.
या गावातल्या भरत शेठनी मोपच विकास केलेला आहे. दर्गाचा रस्ता केलेला आहे, DP बसवलेली आहे, रोड केलेला आहे, सर्व मोप काय केलेला आहे. आमचा मत भरत शेठलाच राहणार.
एक काळ होता आमच्या इथे छोटी मुलापासून ज्येष्ठ नागरिकपासून जर विचारलं कोणा तर वोट कोणाला, काँग्रेसला म्हणायचे. पण तो काल संपला आता. आत्ता जर विचारलं तुम्ही छोट्या मुलापासून मोठ्या मुला जे सांगितलं ते सांगा वोट कोणाला, भरतशेठ गोगावले. म्हणजे ही परिस्थिती अशी, म्हणजे ते आमचे एक फॅमिली मेंबर म्हणून आम्ही समजतो. आणि मी तर त्यांना खूप अट्रॅक्ट झालो, कारण त्यांची वैयक्तिक कामं आणि कॉमन कामं हे पाहून मला खूप आनंद झाला. आमच्या गावासाठी त्यांनी खूप कामं केलेली आहेत आणि हे कामं त्यांच्या आयुष्यात आम्ही विसरणार नाही.
भरत शेटनी पंचायतला सभासद सगळं आम्ही त्यांना निवडून दिलं, पंचायत पण त्यांना दिली, आमचं कामं पण त्यांनी मोप केले नाहीत आणि करतात आहेत. आणि गावाचा लाईटीचा केले, रांदेश्वरचा रोड बीट केले आणि येणाऱ्या कामं सगळी तेच करतात.
नांदेड
तेव्हा आमची मतदान त्यांच्याशिवाय कुणाला देणारा नाही. आणि ते आमच्या घरी गाय गरिबाचं दाता आहेत आणि ही सगळ्या बातीला ते आरेला उभं राहतात.
कंच्या बातीला मंगती येत नाही का ते असं हे पण नाही समजत की हा कोण आहे का तो कोण आहे. गरिबाचं दाता तेच आहे, त्यांच्याशिवाय या भागात कोणाचा काय नाही.
आणि आमचा नांदरशेबाचा रोड पण भरत शेटणीच केलेला आहे. नालाच्या कामाच्या बाऱ्यात लाईटीचा बिन काम केलेला आहे तो पण, आणि आमचे मतदान पण दिले त्यांची त्यांनाच आहे आमच्या गायगरिबांची. आणि त्यांनी आमच्या गावाची योजना केली, त्यांच्याशिवाय आम्ही काय दुसरं हे करणार आहोत कुणाला.
वालेकुम. माझं नाव सिराज महमूद अर्गे. मी वडोलीचा रहिवासी आहे आणि पंचायतचा सदस्य पण आहे. त्याच्यात आजपर्यंत जो पण काम आमच्या गावात झालेला आहे, लाईटीचा, रोडाचा, पाण्याचा, दर्गाच्या रोडाचा, हा सगळा आमच्या भरतशेठनी करून दिलेला आहे. आणि आमचा गाव हा संपूर्ण भरतशेठच्या पाठीशी आहे आणि त्यांना मतदान करून त्यांना विजय आणण्याचा हा आमचा कर्तव्य आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांचा लय आभारी आहोत.
आमच्या गावातला भरपूर विकास भरत शेटणी यांनी केलेला आहे. 100% विकास भरतशेठ गोगावले यांनी केलेला आहे. आम्हाला लाईटीचा प्रॉब्लेम होता. 12 लाखाची डिप्पी आम्हाला त्यांनी मंजूर करून इथं चालू करून दिलेली आहे. त्याच्यानंतर वॉटर स्कीमचा काम त्यांनी केलेलं आहे. दर्गाचा रस्त्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं वरवली ग्रुप ग्रामपंचायत पण त्यांची आम्ही 100% निवडून दिलेली आहे. 10च्या 10 सीटा शिवसेनेच्या आहेत.
रामगौडू मस्कर, राहणार कुशेरे, माजी उपसभापती, माजी सरपंच. अनेक वर्षे 90 सालापासून मी शिवसेनेचं काम करत आहे. शिवसेनेचा ह्या ग्रामपंचायती हद्दीमध्ये अनेक विकास कामं आम्ही अनेक हेडमधून प्राप्त झाले. या 2 वर्षामध्ये जवळजवळ 5.5 कोटीची कामं आमच्या ग्रामपंचायतीला मिळाली. त्याचं कारण असं की आमची ग्रामपंचायत आम्ही 9 सदस्य सरपंच असे आम्ही पॅनल निवडून आणलं. सतत 15 वर्षे हा ग्रामपंचायत शिवसेनेचा भगवा आहे. त्याच्यामध्ये विभाग प्रमुख, स्थानिक कार्यकर्ते, शाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच यांचा सिंहाचा वाटा आहे, ग्रामस्थांचा सिंहाचा वाटा आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला ग्रामपंचायत वडवली असल्यामुळे होऊ घातलेल्या विधानसभेला आमदार गोरगरिबांचे कैवारी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी 100% ठाम आहे. गेल्या मागच्या वेळेपेक्षा जास्तीत जास्त मताधिक्य ह्या ग्रामपंचायतीतून भरतशेठ यांना मिळेल आणि विधानसभेमध्ये जे निवडून येणार आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा, हरीचा वाटा म्हणून ही ग्रामपंचायत निश्चित बजवेल आणि विजयामध्ये हातभार लावेल असं माझं ठाम मत आहे. कारण त्याचं असं की विकासाची गंगा आणणारे फक्त एकच विकास, सर्व स्तरावर विकास हा आमदार शेठनी केलेला आहे. मग वाकी असू दे, हुर्डी असू दे, कुशेडी असू दे, वडवली असू दे, वडवली कोण असू दे, वडवली मराठली असू दे, आदिवासी वाडी असू दे, सगळ्यांनाच न्याय देण्याचं काम भरत शेठनी केलेलं आहे. आणि म्हणून 100% मतदान या ग्रामपंचायतीमध्ये शिवसेनेलाच होईल असं माझं ठाम मत.
मी वडवली ग्रुप ग्रामपंचायतचा सरपंच मजर उस्मान डावडे व माझे सर्व सदस्य, आम्ही ही सर्व मंडळी आजही 9 सरपंच आणि 9 सदस्य व एक सरपंच आम्ही सर्व मिळून एका संगती आम्ही शिवसेनेच्या पाठीशी आहोत, भरत शेठच्या पाठीशी आहोत. ह्याकरिता का की माझ्या आज ग्रुप ग्रामपंचायतमध्ये गेली 5 वर्षामध्ये 5 कोटी 11 लाखाचा निधी चा काम झालेला आहे. त्याच्यामध्ये जलजीवन मिशन असो, जलजीवन मिशन वडवली मोहल्ला असो, वाकी असो, वडवली गवलवाडी असो, कुशेरा असो, ही जलजीवन मिशनची कामं झालेली आहेत. अंतर्गत रस्ते असो, कुशेरा अंतर्गत रस्ता असो, वडवली कोंड मंदिर असो, वडवली मिल्लतनगर टू वडवली कोंडवर जाणारा रस्ता असो, वडवलीचा कॅनल रस्ता असो, जो पुरामध्ये आम्हाला जो उपयोगी येऊ शकतो, ह्या पद्धतीची जी कामं आहेत, ट्रान्सफॉर्मर असो, वडवली कोंडावर ट्रान्सफॉर्मर असो, मोहल्यावर ट्रान्सफॉर्मर असो, अशी कब्रस्तान वॉल कंपाऊंड असो, ह्या पद्धतीची कामं खूप गतीने विकास कामं झालेली आहेत. माझ्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये 5 कोटी 11 लाखाची कामं म्हणजे खूपच झाली. प्रत्येक 5 वर्षामध्ये जेवढी कामं झालेली आहेत तेवढी भरतशेठ गोगावले यांनी केलेली आहेत आणि तीच जनतेने आम्हाला एक पोचपावती दिलेली आहे की ह्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये 9 सदस्यांची बॉडी आणि एक सरपंच असा एका मापी निवडून दिलेला आहे. आणि एका मापी मी स्वतः जो सरपंच बनलेला आहे तो एखादा विरोधक सरपंचाचा डिपॉझिट जप्त करून असा जनतेने प्रतिसाद दिलेला आहे. जो प्रतिसाद जनतेने दिलेला आहे तो एक विकासाच्या बलावर दिलेला आहे, भरतशेठच्या बलावर दिलेला आहे. जो भरतशेठनी जो विकास काम केलेला आहे त्या बलावर दिलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये 194 मतदान विभागामध्ये जे आमचे भरतशेठ गोगावले जे उमेदवारीसाठी उभे आहेत त्यांना पण ह्या पद्धतीचा भरघोस मतदान होईल अशी आमच्या जनतेने विश्वास दिलेला आहे आणि 100% होईल. मी पण हा एक आश्वासन देतो आहे. आणि ह्याच्या पुढे हे शेठ आमचे भरतशेठ निवडून आल्यानंतर अशी ह्याच पद्धतीत येणाऱ्या कालामध्ये पुढची येणारी 5 वर्षे असतील त्याच्यामध्ये आता 5 कोटी 11 लाखाची कामं झाली आहेत, येणाऱ्या 5 वर्षामध्ये 10 कोटीच्या बाहेर जाणार असे आम्ही आशा पण बाळगतो. आणि जो आमचा दर्गेजोलचा रस्ता असेल, ग्रॅज्युएटीचं पाणी असो, अशी जी कामं न होणारी कामं ती आमच्या जनतेला करून दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला कुठलाच संशय भरतशेठच्या बाबतीत राहिलेला नाही, आमच्या जनतेला राहिलेला नाही. त्या पद्धतीचा विश्वास दाखवलेला आहे. तो विश्वास आमच्या लोकांवर दाखवून आता येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये भरतशेठवर पण दाखवला जाईल आणि भरघोस मताने त्यांना विजय करू आणि आमची पेटी 100% भरून पाठवायचा आमचा विश्वास आम्ही दाखवू. आणि इथंच मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.